कृष्ण हरी. माऊली, आजपासून आपण आपल्या या यूट्यूब चॅनलवर रोज एक अभंग सोडवणार आहोत, जे की चांगलं जे तळागाळातील जे लोक वारकरी आहेत आणि त्यांना परमार्थात म्हणजे माहीत असतं, परंतु सर्व अभंगाचा सारांश, भावार्थ म्हणजे कळत नाही. तर अशा लोकांसाठी आपण आजपासून या चॅनलवर थेट लाईव्ह येत आहोत. तरी जरी माझे मित्र किंवा परिवार असतील किंवा संबंधित जे भाविक असतील किंवा आपला श्रोतेवर्ग असेल किंवा जे लाईव्हमध्ये मला लाईक करतात, चॅनलला सबस्क्राईब केले ज्यांनी किंवा जे करणार आहेत, ज्यांनी ज्यांना करायची इच्छा आहे, या सर्वांचं मी मनापासून आभार मानतो. या म्हणजे आज आपण जस्ट सुरुवात करतोय, त्यामुळं आपल्याला तुकाराम महाराजांचा एक अभंग घेत आहोत आपण, जो सर्वांच्या परिचयाचा आहे, पाठ आहे आणि सर्वांना म्हणजे सर्वांच्या मुखावर आहे असा अभंग आपण घेणार आहोत. तो प्रत्येक ठिकाणी कीर्तनामध्ये प्रत्येक ठिकाणी वापरला जातो. जसं की आपण अभंगात म्हणजे गोड अभंग आहे तुकोबारायांचा, त्याच अभंगाने सर्व कार्याला म्हणजे कीर्तनाला असो किंवा आपल्या हरिपाठाला असो, काकड्याला असो, हा सुरुवात होत असते. तर अशा अभंगाने आपण आज आपल्या लाईव्ह थेट प्रेक्षेपणाची सुरुवात करणार आहोत. तर अभंग सोपा आहे, सर्वांच्या परिचयाचा आहे, नवीन नवीन सर्वांचा पाठ आहे असं म्हणायला काही हरकत नाही. तर जर मी जे सांगतोय तसाच अर्थ या अभंगाचा असेल असंही मानणं चुकीचं ठरेल थोडंसं. कारण कसं आहे, सर्वच गोष्टी सर्वांना ज्ञात नसतात किंवा तुकोबाराय आहेत, तुकोबारायांचा अभंग म्हणजे जशी अमृतवाणीच आहे आणि त्याचा अर्थ तसाच असेल असं सांगता येत नाही. तरी आज आपण जस्ट सुरुवात करतोय. व्हिडिओ जरा लाईव्ह जरा थोडं लांबतंय आपलं, म्हणजे सगळं सांगणं बिगणं, पण तरीसुद्धा एक थोडक्यात आपण हा अभंग सोडवण्याचा प्रयत्न करू. सुंदर ते ध्यान उभे विठेवरी, कर कठावरी ठेवोनिया. तुळशी हार गळा काशी पितांबर, आवडे निरंतर हेची ध्यान. तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, पाहेन श्रीमुख आवडीने. हा अभंग सोपा आहे, सर्वांना पाठ आहे, परिचयाचा आहे, मला माहीत आहे हे. कारण जर म्हणजे सर्व कार्याची सुरुवात या अभंगाने करतात, म्हणून मी आज लाईव्ह येताना थेट प्रेक्षेपण करताना तुम्हाला याच अभंगाने तुमचे म्हणजे आपल्या लाईव्ह थेट प्रेक्षेपणाची सुरुवात करत आहोत आपण. तर तुकोबाराय म्हणतात या अभंगातून सुंदर ते ध्यान. हे ध्यान कोणाचं आहे? तर हे ध्यान विठ्ठलाचं आहे. विठ्ठल कोण? तर पांडुरंग परमात्मा, म्हणजे कृष्णाचा अवतार आहे आणि जो द्वारका सोडून पंढरपुरामध्ये येऊन स्थिर झाला, पुंडलिकाच्या हाकेला धावून आला किंवा असे आख्यायिकेनुसार आहे. तर ते तुकोबाराय म्हणतात की या विठ्ठलाचे, या पांडुरंगाचे ध्यान सुंदर आहे. आणि फक्त ध्यान सुंदर आहे म्हणजे झालं काय, तुकोबाराय पहिल्यांदा पंढरपूरला गेले आणि त्यावेळेस त्यांनी पांडुरंगाला पाहिलं आणि ते त्याच्या प्रेमात पडले. त्यांना मोह झाला पांडुरंगाचा आणि त्यांनी ठरवलं की पांडुरंगाबद्दल काहीतरी वर्णन करायचं. पांडुरंग हे म्हणजे त्यांना पांडुरंग आवडतच होते. पांडुरंगाचे म्हणजे लहानपणापासूनच पांडुरंगाचे भक्त होते. त्यांच्या 7 14 काहीतरी 13 पिढ्या पांडुरंगाचे भक्ती करत होत्या. तरी सुद्धा पांडुरंगाची आणि तुकोबरायाची भेट झाल्यानंतर तुकोबरायांना सुचलेले हे मनापासून आत्म्यातून आलेले हे शब्द आहेत. सुंदर ते ध्यान उभे विठेवरी कर कठावरी ठेवून या. म्हणजे हे ध्यान आहे. ध्यान म्हणजे आपण म्हणतो काय ध्यान करून बसलाय, ध्यान म्हणजे हे ध्यान नाही. सुंदर ते ध्यान, सुंदर ते ध्यान या शब्दाचा अर्थ जर असा पाहिला तर ध्यान म्हणजे दोन प्रकारे आपण पाहू शकतो. ध्यान म्हणजे आपण म्हणतो काय ध्यान करून बसलाय, काय तुझं रूप हे रुपडं. एखाद्यानं जर जास्त आपण म्हणतो ना, एखाद्याने जास्त मेकअप केला किंवा काय केलं, काय ध्यान ध्यान केलंय, हे थोबड्याचं काय ध्यान केलं असं आपण म्हणतो. हा झालाच आपला सामान्य. पण ध्यान हे शब्द आहे सुंदर ते ध्यान म्हणजे विठ्ठलाने जी मुद्रा धारण केली ही सुंदर आहे असं तुकोबरायला सांगायचं आहे. म्हणजे काही खोचक गोष्टी असतात त्या लोकांना म्हणजे कळतातच असं नाही. मग सुंदर ते ध्यान उभे विठेवरी, तो मग विठेवरी कोण आहेत? विठ्ठल आहेत. मग ते ध्यान करतायत. कोण? विठ्ठल ध्यान करतायत आणि ते सुंदर करतायत. म्हणजे जगात ध्यान करणारे, मुद्रा करणारे लोक भरपूर आहेत, योग साधना करणारे, पण तुकोबरायांनी विठ्ठलाला पाहिलं आणि म्हणले की सुंदर ते ध्यान उभे विठेवर, म्हणजे विठेवरी जे परमात्मा उभे आहेत त्यांचं ध्यान सुंदर आहे असं तुकोबरायांना म्हणायचं आहे. सुंदर ते ध्यान उभे विठेवरी, परत ना काय म्हणले तर कर कठावरी ठेवून या. म्हणजे कर म्हणजे हात आणि कट म्हणजे कमर, म्हणजे कर कठेवरी ठेवून उभे आहेत आणि ध्यान सुंदर असं ध्यान लावलंय, मुद्रा अवस्थेत ध्यान अवस्थेमध्ये उभे आहेत ते पांडुरंग परमात्मा. सुंदर ते ध्यान उभे विटेवरी कर कटावरी ठेवून या, सोपा अर्थ आहे. आता तुळशी हार गळा काशे पितांबर आवडे निरंतर हेची ध्यान, याचा आपण अर्थ पाहू. तुळशी हार गळा म्हणजे हे तर सर्वांनाच कळतं, गळ्यामध्ये तुळशीचे हार आहेत. कुणाच्या? पांडुरंगाच्या. पांडुरंगाच्या गळ्यामध्ये तुळशीचे हार आहेत.
तुळशी हार गळा आणि काशे पितांबर. काशे पितांबर म्हणजे काशीच्या कपड्यापासून किंवा रेशमी कपड्यापासून ज्याला म्हणतो आपण, तो जो पितांबर बनवलाय तो पितांबर तो आहे. आणि तो कसा आहे, मुलायम आहे. किंवा काशी पितांबर म्हणजे कासोटा आपण घालतो आपण म्हणतो ना, तशा प्रकारे त्यांनी वापरलाय. का म्हणजे आपण कासोटा खाली घालतात, पण यांनी असं पूर्ण शरीराला पाठीमागून गुंडाळलंय म्हणून त्याला काशी म्हटलेलं आहे, की म्हणजे त्याला गुंडळणं असं म्हणतात मराठी अर्थ. तर काशे पितांबर आवडे निरंतर हेची ध्यान. आवडे निरंतर हेची ध्यान म्हणजे आवडे, मला निरंतर आवडतं हे ध्यान, म्हणजे मला हे रूप निरंतर आवडतंय असं तुकोबारायांना म्हणायचं आहे. मग पुढे काय म्हटले, मकर कुंडले तळपती श्रवणी. म्हणजे मकर म्हणजे माशाच्या आकाराचे जे कुंडले आहेत ते कानामध्ये आहेत त्यांच्या, आणि ते तळपती म्हणजे त्याच तळपणं म्हणजे काय म्हणतात, तेजस्वी प्रकाश त्याच्यातून निर्माण होतोय आणि ते कशा कुठे आहेत तर कानामध्ये. म्हणजे जी मकर आकाराची कुंडली आहेत ती कानामध्ये घातलेली आहेत आणि त्याचा असा दिव्य असा प्रकाश पडत आहे असं तुकोबरायचं म्हणणं आहे. पुढे काय म्हटले तुकोबाराय, तर कंठी कौस्तुभ मणी विराजित, म्हणजे कौस्तुभ नावाचा एक मणी आहे आणि तो कंठामध्ये विराजित आहे. म्हणजे कंठ या भागाला कंठ आपण म्हणतो आणि त्याच्यामध्ये म्हणजे कौस्तुभ मणी आहे. म्हणजे ज्यावेळेस म्हणजे त्याची खूप मोठी आख्यायिका आहे की कौस्तुभमणी विठ्ठलाकडे कसा आला त्याची खूप मोठी आख्यायिका आहे, ती मी पुन्हा कधीतरी सांगेन. पण गळ्यामध्ये पण नाही, विठ्ठलाच्या प्रत्येक अलंकारामध्ये काहीतरी म्हणजे विशेषता आहे आणि त्याची काहीतरी कथा आहे, त्याचं काहीतरी वर्णन आहे. तर हे सर्व तुम्हाला मी नंतर सांगेन. पण आता आपण अभंग सोडवतोय तर आपण असं समजूया की कंठी कौस्तुभ मणी विराजित म्हणजे कंठामध्ये कौस्तुभ नावाचा मणी आहे, तो विराजमान झालेला आहे किंवा विराजमान त्यांनी केलेला आहे आणि ते ध्यान तुकोबरायांना आवडतं. ध्यान म्हणजे काय सांगितलं तर ध्यान म्हणजे ती मुद्रा, म्हणजे ते रूप त्यात तुकोबरायांना आवडतं आहे. तुका म्हणे माझे हेची सर्व सुख. आता तुकोबाराय म्हटले याच्या पुढे आणि याच्या मागे जे कधीच नाही पाहिलं ते आता मी पाहिलं, आता याच्या पुढे मला काही पाहण्याची इच्छा नाही, यानंतरही मी काही पाहणार नाही. मग तुकोबाराय काय म्हटले तर तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, आणि आता याच्यामध्ये मला सर्व सुखाचा अनुभव म्हणजे प्राप्त झालेला आहे. म्हणजे आतापर्यंत जे मी बघितलं ते मिथ्य वाटायला लागले आणि यापुढेही मी असं काही बघन असं मला वाटत नाही, म्हणून हेच सर्व सुख. आणि हे आणि पाहेन श्रीमुख आवडीने, किंवा आता हे जे मी श्रींचं, श्री म्हणजे विठ्ठल किंवा परमात्म्याचं रूप जे मी पाहिलं हे याआधी कधी नव्हतं पाहिलं आणि यानंतरही कधी नाही पाहणार महाराज. आणि मग हे जे रूप पाहिलं मी ते मला आता आवडायला लागलंय. आणि ते कसं पाहेन श्रीमुख आवडीनं, म्हणजे आता मी याच्या पुढे हे श्रीमुख आवडीने पाहेन, असा सरळ सरळ असा भावार्थ या अभंगाचा आपण सांगितलेला आहे. जर हा भावार्थ तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. आपण आता 10 मिनिटे आपण लाईव्ह आहोत सध्या. अजून काही उद्या परवा आपण पूर्ण अख्खा गाथा सोडवणार आहोत. अजून काही अभंग ज्ञानेश्वर महाराजांचे, निवृत्तीनाथ महाराजांचे जसे जसे आपल्या समोर येतील तसे तसे आपण सोडवणार आहोत. तरी सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्हाला माहीत आहे की चॅनल जर सबस्क्राईब केला आणि बेल आयकॉन जर दाबला तुम्ही तर तुम्हाला नोटिफिकेशन पहिल्यांदा येत असतं. तुम्ही लाईव्ह मी आल्यानंतर तुम्हाला कळेल, अनमोल माहिती कळेल. मी भगवद्गीता पूर्ण कशी म्हणजे आहे आणि जशी आहे तशी आणि त्याची सांगता कशी करायची हेही पुढे शिकवणार आहे तुम्हाला. कारण कसं होतं माहिती आहे का, आपले जे उच्चार आहेत ते चुकीच्या पद्धतीनं शिकवले जातात काही गुरूंच्या मार्फत, काही याच्या मार्फत. तर तेही पूर्ण मी त्याचा अभ्यास करून तुमच्या पुढे मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. तेही पुढे मी करणार आहे. पण एक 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 थोडं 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 आपण पुढे जाणार आहोत. कारण सर्वच एकदम सांगता येत नाही किंवा एकच दिवस सगळं सांगितलं तर तुम्हालाही ते कळणार नाही. म्हणून तुम्ही चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, कारण हा तुमचा आणि माझा समन्वय साधण्याचा हा एक मोठा प्लॅटफॉर्म मला वाटतो. म्हणून मी लाईव्ह येण्याचं ठरवलं आणि आज आपण पहिल्यांदाच आपण श्री गणेशा करतोय. सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, कर कटेवरी ठेवून या, तुळशी हार गळा काशे पितांबर, आवडे निरंतर हेची ध्यान. मकर कुंडले तळपती श्रवणी, कंठी कौस्तुभ मणी विराजित, तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, पाहेन श्रीमुख आवडीने या अभंगाने. आणि अभंग कसा वाटला? अभंग तर छानच वाटणार तुम्हाला, मला माहिती, कारण अभंग तुकोबरायाचा आहे आणि तुकोबरायाचा अभंग म्हणजे साक्षात या पृथ्वी तलावर या कलियुगामध्ये कलियुगातल्या ह्या जनमानसाला लाभलेलं अमृत आहे. ते सर्वांनी प्राशन करा, नामस्मरण करा भगवंताचं, भगवंत भेटीची आस धरा मनामध्ये. अजून काय सांगू तुम्हाला. आणि या सर्वातून आपल्याला एक चांगल्या मार्गाने जाता येईल, कारण शिकवणारे भरपूर आहेत, सांगणारे भरपूर आहेत, कुणाचं ऐकावं हे कळत नाही लोकांना. कारण कसं होतं, जास्त गुरु जास्त झाले की काय झाले ह्या कलियुगामध्ये प्रत्येक जण सांगायला लागलाय, प्रत्येक जण शिकवायला लागलाय, परंतु खरं ज्ञान याच्यातून काय होतं, मग सामान्य माणसाचे म्हणजे अशी अवस्था होते की कुणाचं ऐकावं, हा मार्ग वेगळा आहे, हा मार्ग वेगळा आहे, कुठून जावं. म्हणून तुम्ही एक काम करा, योग्य पद्धतीने योग्य मार्गाने चाला, तुम्हाला यश नक्की मिळेल. संतांच्या संगतीत राहावा, त्याने तुमचा उद्धार होईल. आणि एवढे बोलून आपण आता लाईव्ह संपवत आहेत. तर उद्या आपण लाईव्ह मी तुम्हाला लिंक पाठवेन किंवा उद्या ह्याच टायमाला आपण लाईव्ह येऊ शकतो. धन्यवाद. रामकृष्ण हरी.